देशातले तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि पाच वर्षात ते कामाचं उद्घाटन त्या रेनगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते पाच वर्षात जवळपास पंधरा हजार घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते त्यावेळी आडम मास्तर साहेबांनी जे सिनियर आमदार आहेत त्यांनी मोदीजींच पोट भरून कौतुक केलं होतं मग असं आडम मास्तर साहेब नेमकं काय घडलं की तुम्हाला दोन महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला नेमकं तुमच्या मनात चाललं काय तुम्ही कशासाठी तुमची भूमिका बदलताय सोलापूरकर सुज्ञ आहेत त्यांना माहित कुठलं आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासोबत जात आहे कालपर्यंत तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होता मित्रांनो आपण लक्षात घेतलं पाहिजे एम आय एम सरकार डुक्करुद्दीन ओवेसी भाडको त्या ओवेसीचा चा एमआयएम सरकार नाला वर्ष जो सोलापूर मध्ये वीज हो जो मागच्या दहा वर्षापासून काँग्रेस किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येत तो, तो सरकार नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करत आहे मित्रांनो विचार केला पाहिजे त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचं नाहीये त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत मग तुमची आमची जबाबदारी नाही आहे काय एक होण्याची होणार ना सगळे तुम्ही एक सांगा मला जबाबदारी ना एकही मत वाया गेलं नाही पाहिजे केवळ निवडणुका आले की हिंदू दिसतात इतर मात्र इतर लालन चालन केले जातं काय ते परवा कर्नाटकात काँग्रेसच्या माजी नगरसेवकाची निरीबा आपली भगिनी तिची मुसलमानांनी निर्गुण हत्या केली काय केलंय काँग्रेसचं सरकार आहे ते कर्नाटकामध्ये आणि इकडे मदत मागितली जाती प्रचार केला जातोय की सोलापूरची लेख म्हणून मतदान करा मित्रांनो सोलापूरची लेख नाही घरातली लेख सुरक्षित ठेवायचा असेल तर मोदीजींच्या पाठीमाग आपण राहिलं पाहिजे घरातली लेख सुरक्षित ठेवायचे आपल्यासाठी भगवाधरी येत भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत एक हिंदू नेहा हिरेमठची हत्या होती आपण हिंदू एकवटत नाही हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे देणार ना सगळेजण जशास तसं उत्तर मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल आपण तिने जे जियादी वृत्तीचे आहेत जे आपल्या आया बहिणींवरती नजर उचलतात त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे मोदीजींच्या माध्यमात करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्म कर प्राधान्य दिलं पाहिजे काय प्रचार करतात धर्माच्या नावावर मत मागतात विकासाच बोला चिमणी पाडली विमान उडलं नाही अरे वेड्यांना चिमणी आम्ही नाही पाडली चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती काम चालू आहेत ते पुढच्या सहा महिन्याच्या मुंबईला विमान उडेल तिरुपतीला विमान पडेल हे मोदीजींची गॅरंटी आहे आमच्या आय टी पार्क सोलापूरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत त्यासाठी हा सोलापूरचा होडगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे जे तयार आहे ते महाग सोडायचं बोरामनीच्या महागा, बोरा महागा लागायचं हे केवळ द्वेषाचा दिशाभूल करण्याचं राजकारण आहे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी दोन हजार चौदा ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार बांधवांनो लक्षात घेतलं पाहिजे साडेपाचशे वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला आपल्या हिंदूंचं राम मंदिर त्यांनी पाडलं पिढ्या आण आपण संघर्ष केला की आपलं राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही मागच्या सत्तर वर्ष काँग्रेस ते पूर्ण करू शकलं नाही परंतु ज्या हिंदू जननायक नरेंद्र मोदी साहेबांचं सत्कार आलं त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं त्याचबरोबर त्यांनी राम मंदिरचं राम मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे तुम्ही आम्ही अभिमानाने बघितलंय की कालच्या बावीस जानेवारीला संपूर्ण हेवा वाटणारा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खूप ते जिहादी मुसलमानांच्या मनात खूप ते मित्रांनो आपण लक्षात घेतला पाहिजे जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिले ओवेसी सरकार जर जातीवादी जर सोलापूरच हे करायला लागला तर काल परवा बक, जे पूर्व भागातलं साखरपेठ बघ जे बघता बघता शक्करपेठ झालं ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण एमकृत केल्याशिवाय राहणार नाही हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे मी एक बाप या ठिकाणी रामाव सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील जवळपास पन्नास हजार बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे उद्या आपल्या सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे झियादी लांडे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात त्या लांड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखाद्या मोठ्या ताकदीने निर्माण झाला पाहिजे आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम दर्शनाला अजून जाऊ शकलो नाही परंतु उद्याच्या सात तारखेला मतदान करताना आपल्याला ते दे कर्तव्य पूर्ण करायचं आहे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोर मतदान करून आपण ज्या वेळी आपलं कर्तव्य पूर्ण करणार आहे आपला नमस्कार पोहोचणार आहे सगळ्यांनी उद्याच्या सात तारखेला जास्तीत जास्त एकत्र येऊन आपल्या राम भाऊ सातपूत यांना म्हणजे कमळ या चिन्हा समोर मतदान करून देशाचे लाडके पंतप्रधान यांना मतदान करायचं आहे राहुल गांधी हा देशाचा पर्याय असू शकत नाही फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी विकास करू शकतात काय बोलले राहुल गांधी आलू सोना निकालो परवा सोलापूरला आले काय बोलले सोलापूरला येऊन प्रत्येक महिलेला एक एक लाख रुपये देणार म्हणजे लक्षात घ्यायची भूमिका काय एका हिंदूला एका पत्नीसाठी एक लाख रुपये मिळणार एका मुसलमानाला चार पत्नीसाठी चार लाख रुपये मिळणार म्हणजे पुन्हा यांचं मुसलमानांवर प्रेम जागा होणार आहे लोक गमतीने विचारायला लागलेत एक तर चार लग्न करा नाहीतर भाजपला भाजपाला मतदान करून ह्या लढण्याचा बंदोबस्त करा करायचं ना जबाबदारी नि मी सुद्धा राष्ट्रप्रेमी मुसलमानांचा आदर करतो दरवर्षी इतर पार्टीचं डोक्यावर टोपी ठेवून आयोजन करतो अब्दुल कलामांचा विचार असणारा मुसलमान भारतीय जनता पार्टीला देशाला अभिप्रेत दे आहे ओएटीनच आपल्याला समर्थन होऊ शकत नाही आज ते मद्य गिळंकृत करण्यासाठी येतात त्यामुळं एमआयएम चा बंदोबस्त करण्यासाठी भाजपाला मतदान करावं एवढं बोलून रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब ला लाईक आणि सब्स्क्राइब करा